हो हे व्हॉट्सअप गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ झाली, तुमचं जायची तयारी झाली आणि मम्मी पारोशी उठल्या उठल्या ही जांभळं टिपतो, जांभळा दिसतं का जांभळा?
जामला.
हे दाराशी भरले अख्ख्यान. तर मी उठल्या उठल्या रोज हावड्यासारखी अशी उठ याला उठायचं. तर काहीच जांभळा खायला आहे आमच्या दाराशी. तर चाललो आता, झालं सगळं तयारी, तर चला जाऊ आता. तो काहीच बघू शकतात अशी जांभळं आहेत आमच्या दाराशी आणि जांभलावाली पारोशी जांभलावाली या खायला दाराशीच आहेत, वरती आहेत. चल चाललो आता. जस्ट आलो घरी, कपडे पण चेंज नाही केलं आणि पडलो. जांभूळ पडले, जांभूळ पडले, जांभूळ पडले, दुसरा एक पडला, दुसरा एक पडला, तिसरा एक पडला. तर गाईज जांभूळ पडले, जांभूळ खायला. आणि मी काय करतो, जस्ट आलो घरी, कपडे चेंज केलं आणि आता चाललो घराच्या जागेवर, कारण की आज मिस्टर येणार होतं. भाऊ तिकडे जाऊन दोन तीन जांभळा खाऊन दे मला. तिकडे जातो होता जाय आता. काहीच मी चाललो तिकडं, तर तेवढं तवसान तवऱ्यानी पोरं आली.
हाय
दीदी, अरे फोन पडला, मावल्या आणि ती गोलगप्पी आणि यो एक शमी, ए शमी, शमी, हाश हाश बका, हाश बका, हाश अशी शमी
शंभू, ऐ शंभू, ऐ
शमी.
ए हश.
चांढरा चांढरा पोरं आले. काय जातो इकडं आलो आणि आजचं काम काय माहिती का, दिसतं का हे काय बोलतो ना, प्लाय प्लाऊड बिऊड असेल त्या ते पूर्णपणे सगळ्यांना लावून झाले. ते दिवशी फक्त बांबू पण चालते, बांबू हे बांबू तर आज सगळ्यांचं झाले. आवरच काम आजचा खडी आले बस. इथं बहुत स्लो आहे बे. तर काहीच एवढा काम आहे आजचा, बाकी का अपडेट कल मिलेगा. सो गाईज घरी जाऊन पुन्हा इकडं आलो, कारण की आता आले हायवेश्वर आले. हायवेश्वर हायवेश्वर काय घेऊन आले माहिती आहे का? हा दिसला तर काय घेऊन आले, दिसला का काय घेऊन आले? चला ना जाऊ वर्षभराचा.
अरे अभी उसके ऊपर गिरेगा. उधर नहीं रे, वो उधर का लॉक है अंदर का. अरे वो अभी पत्थर गिरेगा उसके ऊपर.
कशी गाडी उचलली ना ते, पूरा गाडी उठ गया.
ऐसा करता है वो लॉक नहीं. अरे लॉक नहीं खोला था, मालूम है क्या वो?
भैया की गाडी उचलली डायरेक्ट. गाडी डबर आली, डबर डबर मागवली होती, तर ती डबर आलेली गाईज. सबक्या पुढचा डाय असेल, तुम्ही बघला असेल. सो काय दुष्काळ आणि तेरा महिना ज्या खाली जायना डंपर, कारण की चवरेवरती उचललेली म्हणून तो खाली जायना. काय माहिती आता काहीतरी सी लपडा आले, कुछ तो लपडा हुआ टायर के अंदर. लोक आता खाली बसतं की ना, कारण की डंपर आवरेवरती तर उचलली आवरेवरती. तर आता बघू मग खालीच करता. म्हणतो आता एक यो आहे ना पाठीमागचा, हा मग यो ओढतो ना, यो ते तुटले असं वाटतं म्हणा, तुटले असं वाटतं म्हणा. और ही डान्स केला करतं
आम्ही सगळी खेळत होतो नावांच्या भेंड्या, तर तिच्या पाच डाव आले म्हणून ती डान्स करते.
नावांच्या भेंड्या.
म्हणजे पाच भेंड्या चारल्यान
पाच भेंड्या याच्यावर पण झाले ना शिक्षा, तिला शिक्षा.
असं आहे का?
हा, ती गुलाबी साडी, हा, ती गुलाबी साडी डान्स करते.
लावू मग गाणे, लावतो थांब. गुलाबी साडी जलते.
सो गाईज, मी आंघोळ करायला गेलतो, डाव चेंज झालं वाटतं. नाचा आता.
याची बारी, याची बारी, याची बारी,
तुझी बारी आता, तुझी तुझी माऊली नाचा.
माऊलीची बारी. तो हक्काला प्रश्न येईल चालेल.
सो गाईज, याची बारी आता, शिक्षा याच्यावर बी आले. उठो.
शिक्षा मोठी
काय झोपाशी उठवतो बाबा बाबा.
एक काम करते, शिक्षा रे बाई याची. उठला, उठला. झोपला, झोपेला, झोपला. उठ, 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 उठ.
उठ चाल,
आठ वाजले आठ.
उठ. आठ वाजला आठ. हे संध्याकाळच्या आठ वाजेपर्यंत झोपतं, सकाळच्या पाच वाजेपर्यंत जागतं, तर नाईटच करता आपण समजावा. ही कामं तरी कुठली होती?
थांब ना, मारीन.
<laughs> उठ चाल. सो गाईज, आम्ही विकतच्या वस्तू खाईत ना, आम्हाला विकतच्या वस्तू बिलकुल पटत ना विकतच्या वस्तू. आणि सगळा जर रोडा पडला, धरला टांगलेला, कोणी कचरा फेकला त्याच्या वापरून झोपून खाता. जर कोणतरी आंबं फेकला दोन चार डझन, ते मम्मीने कुठच्या उचलून आणल्या काय माहिती. इथं बघा, शी हात धावल्या का तुम्ही? हात धावल्या का?
धुला म्हणे हात.
शी मान नको बाई. इकडे बघा, आ, हात करतो.
शी,
हात कर जातो दलिद्र हात कर.
मी मी आता तुला
सो गाईज इकडं अं, पावभाजी बनवायचे प्लॅनिंग झाले. तर अं,
आंब्याची पावभाजी.
आंब्याची पावभाजी.
हा पा तुम्ही खाल्लं का वा मँगो पावभाजी?
मँगो पाव ना खाली मी.
हिने बनवून वाटतं का वा?
मँगोची पावभाजी.
मँगोची पावभाजी हिने खाल, तुम्ही खाल्लीच ना का वा? अरे
काय फायदा, तुम्ही
हिने पण नाही
आज आज दीदी मावशी बनवणार आहे.
बारीक असणार. दीदी मावशी का नानी का दीदी मावशी कोण बनणार आहे?
म्हणून तर आम्ही करतो प्लॅनिंग.
नानी.
तर गाईज इथं बघू शकतो मी अठरा वर्षाआधी आंबा आणलेला मम्मीने, कुठच्या उचलून काय माहिती,
सतरा आली, अठरा आली, एक जास्त ना.
अठराच. तर अं, दे तो फेकून.
आं- आंब्याची पावभाजी.
तर काही इथं पाव भा- मला एक कोफ्ता बनवायची प्लॅनिंग चालले.
हे बघ, फुकटचा आंबा, फुकटचा आंबा भेटलं तर.
कुठच्या चोरून आणल्या काय आंबा, तर त्यांनी मला एक कोफ्ता बनवतात. हे श्रीखंड कारलं यांचे, मला एक कोफ्ता श्रीखंड काढले.
वेगवेगळाच नाव ठेवतो.
आणि आता इथं पावभाजी बनवायचं प्लॅनिंग चालले. तुम्ही हात धावल्या का म्हणून आवरा सांग
एक बोलतोय चीज केक, एक बोलतो
मी हँडवॉश मध्ये हात धुल्यान.
आणि दे.
मँगो चीज केक.
गाईज आता
ये त्या ग्लास मध्ये पोट भरून आता प्याव कसा
जेवलो बिवलो आणि चहा प्यायला बसलो.
बाय, जा देते तुम्हाला देते.
हे चा.
चहा पुरी खातो
अरे बाप.
आपण पक्का गार झाले, पक्का गार झाले.
आणि ह्यो चहा आहे आमचा, चहा चहा.
झालं बनवले.
गाईज हे माझा कप आहे.
थोडं पान टाकलं पाहिजे थोडंसं.
दाखव अक्का असा.
चहा पितो आम्ही, चहा ना पुरी खातो.
ये दे रे, ते दे जा.
दिले ते काय खाता खपला खपा. काय चहा पुरी खायला या हिने म्हणले मग या दोघी फुकाट खायला या.
शेफ.
शेप शेप
बावे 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 तुझं आहे,
शेफ.
हा माहिती आहे ना मी यो कोणता
हे तुझं आहे. हा ग्लास मागले मग तुम्ही का शेफची मम्मी मम्मी
तो कोणीच नाही घेतला.
राहू दे मग यो तुम्ही येता.
बाबाला शेफ.